पासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता मोदी सरकारने कांद्याच्या दराबाबतीत घेतला आहे एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्याच्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे आता या ठिकाणी प्रचंड बदल. पण मोदी सरकारने कांद्याच्या दराबाबतीत असा कोणता ऐतिहासिक महानिर्णय या ठिकाणी घेतलाय की ज्याच्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड बदल. मग मोदी सरकारने घेतलेला ऐतिहासिक महानिर्णय व याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती होणारा परिणाम, जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही ब्रेकिंग न्यूज की मोदी सरकारने कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारा एक ऐतिहासिक महानिर्णय घेतला, ज्याच्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड बदल. पण मोदी सरकारने कांद्याबाबतीत घेतलेला ऐतिहासिक महानिर्णय कोणता आणि याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होणार या ठिकाणी प्रचंड परिणाम. चला तर मग सगळं आजच्या व्हिडिओत घेऊयात समजून. तर बघा मित्रांनो, मोदी सरकारने मागच्या 2 दिवसामध्ये असा एक महानिर्णय घेतला की ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरामध्ये आपल्याला प्रचंड बदल होताना दिसणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मोदी सरकारने NCCF आणि नाफेडद्वारा कांद्याची खरेदी केली होती.
ही खरेदी जवळपास एक 2.5 लाख मेट्रिक टनच्या आसपास होती आणि सरकारच्या आकडेवारीनुसार सरकारकडे सध्याच्या कंडिशनला 1.5 लाख मेट्रिक टनच्या आसपास या ठिकाणी चांगला कांदा उपलब्ध आहे आणि सरकार आता महानिर्णयाअंतर्गत हा कांदा रिटेल मार्केटमध्ये उतरवत आहे. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे की मोदी सरकार जो त्यांच्यापाशी कांदा उपलब्ध आहे तो कांदा आता मार्केटमध्ये या ठिकाणी आणत आहे. यानुसार महत्त्वाच्या मेट्रो सिटीजमध्ये या ठिकाणी कांदा विक्री ही आपण जर बघितलं तर नामदार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी सुरू केली आणि येत्या काही दिवसांमध्ये सर्व मेट्रो सिटीजमध्ये माफक दरात ही कांदा विक्री सरकारकडून सुरू होणार आहे आणि कांद्याचा जो दर आहे तर तो 24 रुपये प्रति किलो ठेवण्यात आला आहे. याच्यामुळे काय परिणाम कांद्याच्या दरावरती होणार, तर यामुळे मानसिक परिणाम होणार आणि व्यापारी या ठिकाणी या संधीचा फायदा उचलणार आणि याच्यामुळे पुन्हा एकदा काहीही न करता कांद्याचे बाजारभाव मात्र पडणार. म्हणजे आपण जर बघितलं तर हा कांदा या ठिकाणी यंदाच्या वर्षी शेतकरी मित्रांना अगोदरच रडवत आहे आणि सरकारच्या या निर्णयाने भविष्यात कांदा उत्पादक कास्तकार बांधव देशोधडीला लागण्याचा हा महानिर्णय असं म्हणायला हरकत नाही. तर सरकारचरणी एवढीच प्रार्थना आहे की सरकारने सुद्धा जगाच्या पोशिंद्याचा विचार करावा आणि हा जो निर्णय आहे याच्यावर पुनर्विचार करून हा निर्णय जो आहे तो परत घ्यावा. कारण लक्षात घ्या, कांदा पिकवणाराच या ठिकाणी जगला नाही तर बाहेरून आयात करून कधीही आपण आपला उदरनिर्वाह भागू शकत नाही. आणि जे एक सरकारचं स्वप्न आहे आत्मनिर्भर होण्याचं, तर त्यासाठी देशातील कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जगवणं गरजेचं आहे. त्यामुळे सरकारनं कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारा हा महानिर्णय घेतला आहे. या महानिर्णयाशी मला वाटते कोणताही कास्तकार बांधव सहमत असणार नाही, तरी देखील आपण आपलं मत कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता. जर जास्त प्रमाणात मतं आली तर त्यामुळं काय होईल की सरकारवरती आपण दबाव टाकू शकू आणि हा जो निर्णय आहे तो आपण लांबवू शकू. तर सध्याची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे की मोदी सरकारने रिटेल मार्केटमध्ये 24 रुपये किलोनं कांदा विक्री सुरू केली आहे. याबद्दल तुमच्या मताची वाट पाहत आहे. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, म्हणून जरूर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.